आज नालासोपारामध्ये वाड्याहून परतत असताना कार्यकर्त्यांची बैठक होती. त्यामध्ये मतदानाच्या दिवशीच्या आचारसंहितेचे नियम काय आहेत ते सांगण्यासाठी मी इथे आलो होतो. आणि आमच्या समोरच्या मित्रपक्षांचा असा समज झाला की मी पैसे वाटतो. तर मी म्हटलं सगळं चेक करा, काहीच करायला हरकत नाही. तर त्यामुळे जर पैसे वाटप होत असेल तर त्याची चौकशी निवडणूक आयोग, पोलीस, CCTV footage सगळं आहे. पण निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी तर यंत्रणा जी असते त्याच्यावर सही कशी करायची, ऑब्जेक्शन घ्यायचं तर कसं घ्यायचं, अशा गोष्टी सांगण्याचं त्या बैठकीमध्ये पोहोचलो.
तर vinod tawde यांच्याबद्दलची ही बातमी आज अतिशय मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण बविआच्या कार्यकर्त्यांनी त्यांना घेरलं आणि त्याचबरोबर त्यांच्यावर पैसे वाटपाचा आरोप करण्यात आलेला आहे. या आरोपाला एक पार्श्वभूमी अशी आहे की बविआ आणि भाजप यांच्यामध्ये एक अतिशय अटीतटीची लढत ही पालघर जिल्ह्यामध्ये सुरू आहे, विरारमध्ये आहे आणि नालासोपाऱ्यात होतीये. या सगळ्या पार्श्वभूमीवरती vinod tawde हे उद्या येणार आहेत आणि पैसे वाटप केलं जाणार आहे अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळाली. आणि त्यानंतर मग आपण vinod tawde जिथं थांबले होते त्या हॉटेलमध्ये आपण पोहोचल्याचं बविआच्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याजवळ काही लिफाफ्यांमध्ये पैसे होते, ते लिफाफे त्यांनी काढून दाखवलेले आहेत आणि हे vinod tawde यांचे पैसे असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. दरम्यान हा आरोप भाजपच्या वतीने मात्र फेटाळून लावण्यात आलेला आहे, कारण राष्ट्रीय स्तरावरचे नेते असलेले vinod tawde कुठल्या तरी पाकिटामध्ये पैसे घालून ते कार्यकर्त्यांना वाटत फिरतील हा आरोप करणं अतिशय हास्यास्पद असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पण 5 कोटी ते घेऊन येणार होते अशा प्रकारचा आरोप मात्र विरोधकांकडून करण्यात आलेला आहे. अजून त्याला निवडणूक आयोग किंवा पोलिसांकडून पुष्टी मिळालेली नाहीये. हे पैसे किती होते, किती जप्त करण्यात आलेले आहेत याबद्दलचा तपशील मात्र समोर येऊ शकलेला नाहीये. केवळ आरोप करण्यात आलेले आहेत आणि यातली सत्यता नेमकी काय आहे ही पोलिसांनी तपासायला हवी. पोलिसांनी CCTV footage तपासावं. CCTV फुटेजच्या माध्यमातून खरंच या आरोपांमध्ये तथ्य आहे का याबद्दलची खातरजमा करावी असं vinod tawde म्हणालेले आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूनी आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सध्या झडतायत आणि एकमेकांवरती केल्या गेलेल्या या आरोपांच्या नंतर खरं तर एक राजकीय मायलेज मिळवण्याचा प्रयत्न सुद्धा विरोधकांकडून या सगळ्या पार्श्वभूमीवर केला जातोय. उद्या काही तासावर ही मतदान आलेलं आहे आणि या मतदानाच्या पार्श्वभूमीवरती हे सगळं राजकीय घमासान आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. विरोधकांनी मात्र या मुद्द्यावरून भाजपला घेरण्याचा, विनोद तावडेंना घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि भाजपचे नेते मात्र हे सगळे आरोप खोटे असल्याचं सांगतात. पण आज जे काही घडलेलं आहे विरारमध्ये, नालासोपाऱ्यामध्ये, ते अतिशय धक्कादायक आहे. या संपूर्ण 15 दिवसांच्या प्रचाराच्या दरम्यान आपण सगळ्यांनी बघितलं की कोट्यवधी रुपयांची रोकड ही निवडणूक आयोगाकडून, भरारी पथकांकडून जप्त करण्यात आलेली होती. मोठ्या प्रमाणात सोनं चांदी सुद्धा जप्त करण्यात आलेली होती. दारूचा मोठा साठा जप्त करण्यात आलेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता अगदी मतदानाच्या काही तास आधीच घडलेला हा सगळा ड्रामा, जो राडा आहे, राजकीय राडा, तो महाराष्ट्राच्या या निवडणुकीच्या केंद्रस्थानी आलेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
मैं किसी के साथ नहीं आई थी, अपने भाई साथ आई।
अच्छा, ओके. कितना लोग आए थे तुम लोग यहाँ? अरे बोलो, आप डरने की जरूरत नहीं है आपको. कोई इधर कुछ कोई कुछ करने वाला नहीं है, आप डरो मत.
मैं रिक्वेस्ट कर रही हूँ आप लोग से, हम लोग को जाने दीजिए बस. यहाँ महिला लोग हैं ना, सब डर रहे हैं, इसकी वजह से किसी को बोली नहीं आ रही.
आपको क्या, हाँ? क्या कौन से एरिया से आए थे आप? एरिया कौन सा है आपका? हाँ, धानीबाग. धानीबाग से आए थे. अच्छा, कितना महिला आए थे?
आप लोग सब ग्रुप में आए थे?
क्या महिला के? तो आप कैसे आए थे इधर?
मेरे भाई आए नीचे, वहाँ खड़े हैं, हम आए थे अपने भाई साथ जाएंगे बाहर.
तो आपको क्या बोल के इधर बुलाया था?
मैं किसी मतलब उन लोग के साथ किसी के साथ नहीं आई थी.